नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला निवडणूक स्टंटबाजी असे संबोधले होते. त्याचा भाजप आमदार राम सातपुते यांनी समाचार घेताना प्रणिती शिंदेवर जोरदार टीकास्त्र सोडले. महिलांचे उत्थान झाले पाहिजे, महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत, हे खासदार प्रणिती शिंदे यांच्या डोळ्यात खुपत आहे, असा आरोप राम सातपुते यांनी केला आहे. दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आमदार राम सातपुते सोलापूरमध्ये आले होते. त्यावेळी लाडकी बहीण योजनेवर टीका करणाऱ्या प्रणिती शिंदे खरपूस शब्दात समाचार घेतला. गरिबांच्या घरात दोन रुपये जात आहेत हे काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे. विद्यमान खासदारांनी खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी एक तरी पत्र दिले का? सोलापूरांसाठी विकास कामासाठी त्यांनी काय केले हे सांगावे. मी निवडणुकीत म्हणायचो, काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे, मात्र जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकारला आहे. त्यामुळे स्टंटबाजी कोण करतंय हे सोलापूरकरांना चांगलं माहीत आहे. सोलापूरकर या स्टंटबाजीचा हिशोब नक्की ठेवतील, असा इशाराही राम सातपुते यांनी प्रणिती शिंदेंना दिला आहे. लाडकी बहीण योजनेतून एका एका मतदारसंघात पन्नास ते साठ महिलांच्या खात्यावर थेट पैसे गेले आहेत. सामान्य जनतेच्या खात्यावर पैसे गेले नाही पाहिजे ही त्याची भूमिका असते, असा आरोपही त्यांनी प्रणिती शिंदेंवर केला. राम सातपुते म्हणाले, बदलापूर सारख्या घटनेला निषेध झाला पाहिजे. असे कृत्य करणाऱ्या सर्व आरोपींना कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. सरकारने कारवाई केली असून आरोपीला अटकही करण्यात आलेली आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाणार आहे. मला विश्वास आहे की ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार शांत बसणार नाही. सोलापूरकरांना चांगली दहीहंडी उत्सव साजरी करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांकडे अभिनंदन करतो. दहीहंडी हा सर्व समाजाचा एकोपा दाखविणारा आणि एकत्र आणणारा सण आहे, असेही राम सातपुते म्हणाले.
Indian Times News.